का पुरस्कृतच नाहीये का वेगवेगळ्या जातीच्या आता एकमेकांसमोर उभा टाकल्या आमच्या प्रमुख नेते मंडळांनी मोर्चेला संबोधित करत असताना जे काही भूमिका मांडली मी कालपर्यंत का आदिवासींच्या आरक्षणाचा कुठलाही सूत्रा त्या ठिकाणी संबंध येत नाही पहिल्यांदा आपण ना समजून घेतलं पाहिजे भारतीय संविधानाने तीनशे बेचाळीसव्या कलमाच्या नुसार जे काही घटनात्मक का आम्हाला आरक्षण दिलेलं आहे हे संविधानामध्ये अगदी संविधान निर्माण झालं तेव्हाच हे आम्हाला आरक्षण त्या ठिकाणी मिळालेलं आहे ज्या बांधवांचं ज्यांचं आरक्षण जे मागणी करतात ऑलरेडी त्यांना विजयंती म्हणून तीन टक्के आरक्षण त्यांना मिळालेलं आहे परंतु हे तुमच्या मार्फत हे सांगू इच्छितो त्यांची अलीकडे मागणी बदललेली आहे आमच्या सात टक्के आरक्षणाला आम्ही धक्का न लावता ते तीन टक्के आरक्षण त्या आमच्यामध्ये समाविष्ट करून किंवा आम्हाला स्वतंत्र आदिवासीचा दर्जा द्यावा कशासाठी स्वतंत्र आदिवासीचा दर्जा दिला पाहिजे त्यांना माहित आहे एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये तेलंगण आंध्र प्रदेश सरकारने अशाच पद्धतीचे शासन निर्णय काढल्यानंतर त्यांना फक्त शैक्षणिक सवलती त्या ठिकाणी दिल्या गेल्या होत्या परंतु आरक्षणाच्या सर्वच्या सर्व सवलती त्या ठिकाणी त्या समाजाने लाटलेली आहे आणि मूळ आदिवासी उद्धवस्त झालेला आहे ही परिस्थिती या ठिकाणी जरूर लागणार आहे आज तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतो जे पाचव्या सूचीच्या च्या अंतर्गत पेसा कायदा या राज्यामध्ये राज्यपालाच्या आदेशानुसार लागू झालाय सतरा संवर्गाची भरती करण्याच्या संबंधनाची भूमिका सरकारने त्या काळामध्ये घेतलेली होती त्या संदर्भात पिटिशन दाखल केलेलं आहे त्या पिटिशनचा निकाल आजच आपल्या माध्यमातून सांगतो आमच्या निकाल लागलेला आहे म्हणजे आरक्षण या सर्व सार। बाजूने विचार करून त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याला विशिष्ट चौकट त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे त्या चौकटीमध्ये जर बसणारे लोक जर अशा पद्धतीने आरक्षण मागत असतील ते कदाचित त्या ठिकाणी कोणीही मूळ आदिवासी माणूस खपून घेणार नाही हे निश्चित या ठिकाणी माध्यमातून सांगतो परंतु सरकारने परवा आपण ऐकलेले असतात जालन्यामध्ये या धनगर समाजाच्या नेत्यांचे उपोषण चालू आहे त्या संदर्भामध्ये जे शिष्टमंडळ भेटण्यासाठी आलेलं होतं त्या शिष्टमंडळाने राज्याच्या मुख्यमंत्र्याला मोबाईल yes ¿Yes, mm. डायरेक्ट मोबाईल वर त्यांनी ऑनलाईन त्यांनी बोलणं करून दिले त्यावेळी स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे राज्याच्या स्तरावर अशा पद्धतीच आदिवासी किंवा जाती आणि जमातीमध्ये असे आरक्षण देण्याचा सरकारला कुठले अधिकार नाही हा तो केंद्राचा अधिकारी आहे असं त्यांनी स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी बजावलेली आहे तरी सुद्धा हे दबाव टाकून अशा पद्धतीने जे प्रयत्न होत असेल तर या या ठिकाणी ठिकाणी चुकून परत एकदा सरकार म्हणून निर्णय होऊ नये म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे आमच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी आम्ही हे प्रतिनाधिक स्वरूपाचे आम्ही मोर्चे या ठिकाणी काढतो तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी जनतेची भूमी महाराष्ट्राची